लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी तालुक्यातील उंबरे, ब्राह्मणी, गुहा पाठोपाठ आता टाकळीमिया वाघाचा आखाडा शिवावर असलेल्या कमानीला भगवा रंग दिल्यामुळे दोन समाजात वादाची ठिणगी पडली आहे. दोन्ही गावांच्या शिवावर असलेल्या मियासाहेब बाबा पादुका स्थळी आणि नजीक असलेल्या कमानीचा रात्रीतून अज्ञात इस्मांनी पूर्वीचा रंग बदलून दुसरा रंग दिल्यामुळे हा वाद समोर आलाय. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोनही गावच्या ग्रामस्थांशी चर्चा करत शांततेचं आवाहन केलंय. यामुळे सध्या गावात शांतता असून घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला गेलाय. वाघाचा आखाडा टाकळीमिया शिवावर मियासाहेब पादुका धार्मिक स्थळ आहे. याजवळ एक कमान आहे. धार्मिक स्थळी आणि कमानीवर अज्ञात इस्मानं रात्रीच्या दरम्यान पूर्वीचा रंग बदलून त्यावर नवीन रंग दिल्यामुळं सकाळी या ठिकाणी समाज एकत्रित झाला. मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेता घटनास्थळी तात्काळ डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे, मावळते पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक पोपट कटारे, धर्मराज पाटील, समाधान पडोळ, हेड कॉन्स्टेबल अशोक शिंदे, दादासाहेब रोहकले, रवींद्र कांबळे यांसह पोलीस फौजफाटा दाखल झाला. तर आजच नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तर दोनही गावातील सरपंच आणि ग्रामस्थांशी चर्चा केली. दोनही गावच्या ग्रामसभा घेऊन ग्रामसभेत योग्य निर्णय घेतला जाईल असं ठरलंय.
टाकळीमिया गावामध्ये यज्ञाचा कार्यक्रम चालू आहे. संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत शिवमहापुराण कथा चालू आहे. त्या ती कथा संपल्यानंतर शिव वाघाचा आखाडा टाकळीमिया शिव रस्त्यावर जी कमान आहे तिला अज्ञात रात्री कथा संपल्यानंतर बारा ते एकच्या बारा ते दोनच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने कलर केला. मला सकाळी साडेदहा वाजता समजले. त्यानंतर दोन्ही गावचे ग्रामस्थ बोलून त्याचा निर्णय तोडगा काढण्याचा विषय घेतल्यानंतर अ, ग्रामसभेचा ठराव झाल्यानंतर याच्यावर मार्ग काढू असं ठरलंय. आता गावात सध्या शांतता आहे.
आज टाकळीमिया तसेच वाघाचा आखाडा शिवाच्या दरम्यामध्ये एकशे आठ महायज्ञ सुरू असताना तेथे सर्व वाढण्याची व नियोजनाची व्यवस्था टाकळीमिया व वाघाचा आखाडा व आमच्या सर्वांवर आहे. तर रात्री शिव महापुराण संपल्यानंतर बारा वाजेपर्यंत सर्व दुसऱ्या दिवशीचं नियोजन झाल्यानंतर सर्व आपापल्या घरी झोपेत असताना काही दोन समाजामध्ये तिढा व वाद निर्माण करण्याच्या उद्देशाने काही समाजकंटकाने मेहसाबाबा या ठिकाणी ज्या चौथऱ्याला तसेच कमानीला भगवा रंग दिला, हे सकाळी समजल्यानंतर सर्व ग्रामस्थ तसेच डीवायएसपी येथे आले आणि हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करा आणि सुटलाही. कमान जो भगवा कलर आहे ती कमान कोणाच्या हद्दीत आहे हा सरपंच गायकवाड साहेब वाघ टाकळीमिया तसेच वाघाचा आखाडा सरपंच दोन्ही गावचे ग्रामस्थ बैठक घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि नक्कीच हा प्रश्न सुटला जाईल. परंतु या बाईटच्या माध्यमातून मी दोन्ही समाजातील तरुणांना व सर्व ग्रामस्थांना असे निवेदन करतो की हा प्रश्न हा फार मोठा नाही. कृपया याचा कोणी व्हॉट्सअपवर याचा दोन समाजात वाद निर्माण होईल असा कोणीही प्रयत्न करू नये. तसे आम्ही सर्वांना आवाहन केले आहे आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवला जाईल. याचा कुणीही जातीवाचक जातीवाचक उल्लेख करू नये किंवा जातीवाचक व्हॉट्सअपवर मेसेज टाकू नये. तसे जर केल्यास तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असे मी सर्व ग्रामस्थांना आवाहन केलं कर, करतोय. आणि नक्कीच वाघाचा आखाडा ग्रामपंचायत व टाकळीमिया ग्रामपंचायत हा लवकरात लवकर प्रश्न सुटेल अशी मी आशा व्यक्त करतो.
घटनास्थळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून गावात शांततेचं वातावरण आहे. नागरिकांनी शांतता राखून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner.